सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अज्ञात गुंडांनी पातोडा येथील दोघांना लुटल्याची घटना एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या आहे. पातोडा येथील रहिवासी योगेश पाटील हे पातोडा येथे नोकरीनिमित्त ये जा करतात. दुपारी अज्ञात गुंडांनी नगाव गावाजवळ त्यांच्या मोटरसायकलला आडवी करून नाकावर बुक्का मारला आणि दोघांनी योगेश पाटील यांना शेजारील मक्याच्या शेतात नेऊन पाठीला चाकू लावून पाकिटात असलेले दोन हजार रुपये व मोबाईल हिसकावून घेतला. तसेच त्यांचे कपडे फाडून मोटरसायकलची चावी घेऊन फरार झाले. तसेच पातोडा येथील सरपंचांचे पती विजय मोरे यांना फोन लावायचा आहे या बहाण्याने त्यांचा मोबाईल लंपास केल्याची घटनाही घडली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान या घटनेचे वृत्त कळताच हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील व इतर पोलिसांनी तिथे भेट दिली. पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जळगाव.